नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीने झटकन असं मसूरच्या डाळीचं फोडणीचं वरण. तर चला आपण मस्तपैकी झटकन रेसिपी बनवूया. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा, मी या ठिकाणी टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, त्याचबरोबर मिरची आहे हिरवी आणि कोथिंबीर, लसूण ठेचून घेतलेला आहे, मोहरी आहे हवे तितक्या प्रमाणात आपण टाकणार आहे, त्याचबरोबर जिरं आणि हळद पावडर, त्याचबरोबर सांबर मसाला, चवीनुसार मीठ आणि मी या ठिकाणी मसूरची डाळ घेतलेली आहे, त्याला चार शिट्ट्या या ठिकाणी दिलेल्या आहे कुकरमध्ये आणि मस्तपैकी ती शिजलेली आहे. तर चला आपण आता मस्तपैकी त्याला फोडणी देऊ. सर्वप्रथम एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता टाकून घेऊया कढीपत्त्याची काही पाने, त्याचबरोबर हिरवी मिरची. याला मिरचीला मस्तपैकी आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. त्याचबरोबर ठेचून घेतलेला लसूण, तसेच मोहरी आणि जिरे याला मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. याला मस्तपैकी तेलामध्ये आपण गोल्डन कलरचा रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत आणि मग त्यामध्ये टोमॅटो आणि आपली डाळ वगैरे आपण टाकून घेऊया. आता आपल्या लसूण त्याचबरोबर मिरची मस्तपैकी परतून झालेली आहे. जिऱ्या जिरे आणि मोहरी पण मस्तपैकी तेलामध्ये तडतड झालेली आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊया हळद पावडर, हळद तितक्या प्रमाणामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, त्याचबरोबर थोडासा सांबर मसाला आणि टोमॅटो आणि कोथिंबीर याला पण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लगेचच आपण यामध्ये आपली शिजवून घेतलेली डाळ घालून घेणार आहोत, जेणेकरून आपला मसाला जळणार नाही. तर यामध्ये आपला मसाला सॉरी शिजवून घेतलेली डाळ आणि हव्या तितक्या प्रमाणामध्ये आपण आता पाणी टाकून घेऊया त्यामध्ये. मी हव्या तितक्या प्रमाणामध्ये आपल्या वरणामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण टाकून घेऊया चवीनुसार मीठ आणि त्याला मस्तपैकी पाच ते दहा मिनिट उकळून घेणार आहोत, जेणेकरून छानपैकी टेस्ट येईल. तुम्ही बघू शकाल मस्तपैकी आपल्या वरणाला तरी या ठिकाणी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकाल आपले पाच ते सात मिनिट झालेले आहे आणि आपल्या वरणाला मस्तपैकी उकळी आलेले आहे आणि आपलं मसूरच्या डाळीचं मस्तपैकी वरण या ठिकाणी रेडी आहे. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीनं मसूर डाळीचं वरण. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.